सर्वांना नमस्कार. प्रणय पिपासू बायको या स्टोरीचे 217 एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया ते सगळे एपिसोड ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी. मग आता नंदेच्या पोराला कपडे घेतल्यानंतर सासू म्हणायला लागली, कविताच्या छोट्या पोरांना सुद्धा जुनी गाडी घेतली. आणि अजयला म्हणाला की मामा माझी गाडी पूजा. आणि मग अजय गेला आणि बाजारातनं 2000 रुपयाचे कपडे आणले आणि त्या पोराला दिले आणि मग त्याच्या घरी गेला. आणि आता तू पण घेतलीस मोठ्या पोराला कपडे, आणि आता कविताची पोरगीच तेवढी बिनकपड्याची राहिली. आणि आता ती काय म्हणेल की दोन्ही मामांनी दोन्ही भावांना घेतलं आणि मला घेतलंच नाही, कसं वाटतं ते. आणि आता हे ऐकून आता मंजूला थोडा रागच आला सासूचा. कितीही काहीही केलं तरीही ही बाई अपेक्षा ठेवणं काही सोडणारच नव्हती. एकदम म्हणजे एकदम भंगार क्वालिटीचा स्वभाव होता सासूचा. पण असे नका तिकडं. मग आता मात्र ती मंजूला काही बोलत नाही ना, मग बस. लोकांचे स्वभाव मेल्याशिवाय जात नाहीत. आणि आता मंजू सासूला म्हणाली, आई ती पोरगी अशी म्हणाली का तुम्हाला, का तुम्ही तुमच्या मनाचंच बोलताय? आणि सासू लगेच गप्प बसली. नुसती डोक्यात घालून द्यायची आणि मी बोलली की लगेच पोरांनी करावं असं वाटायचं तिला. पण आता यावर्षी तिच्या बापाला म्हणजेच नंदाव्याला मंजूच्या भरपूर पैसा झाला होता की शेतातला, तरी पण पोरांना कपडे घ्यायला नको का? आणि इतकं सगळं करून सुद्धा मेहुण्यांनी मला फसवलं असं म्हणत होता तो मूर्ख माणूस. मग त्याची बायका पोरं उघडी बसू दे, काय आम्हाला करायचं? इकडे अजयच्या तोंडाकडे बघून सगळं करायचं आणि त्या मनीषानं हात धुवून घ्यायचा अजयच्या नावाखाली. तिकडं कविताच्या तोंडाकडे बघून सगळं करायचं आणि त्या जावयानं हात धुवून घ्यायचे. आता बास झालं असलं. आता मंजूने त्या नंदाव्याला दरवर्षीचा नियम म्हणून त्याच्या घरी जाऊन भाऊबीजेला ओवाळलं, कारण तो मंजूच्या घरी आला नसता, कारण तो रस्ता ओलांडून येतच नव्हता. पण त्या बाबानं मंजूचं ताट मोकळं ठेवलं. साधे 10 रुपयाची नोटसुद्धा टाकली नाही ताटात, किंवा कविताला सुद्धा म्हणला नाही की तिला एखादी साडी वगैरे दे. गुपचूप निघून गेला तसाच. यावर्षी त्याला मंजूच्याच शेतात 1 एकर सिमला मिरची केली होती, त्यात 5 लाख रुपये नफा मिळाला होता खर्च जाऊन. आणि तरीसुद्धा तो केवळ रुसला होता या सासरच्या मंडळींच्या घरातल्यावर, म्हणून तसा करत होता. तरीही मंजूनं त्याच्याकडून कसलीच अपेक्षा केलीच नव्हती आणि ती तिच्या माहेरीसुद्धा गेली नव्हती भाऊबीजेला, डायरेक्ट इकडेच आली होती दरवर्षीसारखी. आणि तरीही तिची तक्रार नव्हतीच म्हणा.
मग आता विजयरावांची सुरू झाली गावकी आणि भावकीचं भांडण मिटवायला. आणि जे सार्वजनिक तंटे होते ते मिटवत बसत होते ते. आणि नणंद म्हणायची, माझी ना चकली करायची राहिली, वहिनी तुम्ही कशी करता हो चकली? आणि मंजू सांगायची, मी अशी करते तशी करते. आणि तिची अपेक्षा होती की मंजूनं लगेच म्हणावं, चला आपण करूया. आता हे नंदेचं दरवर्षी असायचं, पण याही वर्षी मंजू म्हणालीच नाही. पुन्हा मंजूनं रव्याचे लाडू नेले तर नणंद तशीच म्हणाली, माझ्या पोरीला रव्याचे लाडू फार आवडतात, तिला करून द्यायचे आहेत. मंजू फक्त हो का असं म्हणून गप्प बसली. आणि मग नंदनं मंजूची चैन बघितली आणि म्हणाली, केवढ्याची आहे हो, माझ्या पोरीला पण करावी म्हणते, पण नवरा ऐकतच नाही. आता सोनं किती महाग झालं आहे, थोडं तरी करून ठेवलं पाहिजे की नाही, एवढा पैसा झालाय शेतातला तर. पण बाबा ऐकत नाही, काय करू? पण तिनं मंजूची मंगळसूत्र बांगड्यांविषयी एक चकार शब्द नाही काढला. कशा बायका असतील ना या, बापरे. मग आता मंजू आणि विजय त्यांच्या कर्मभूमीत आले होते आणि पुन्हा तिच्या आईकडे यात्रा होती पौर्णिमेला. मंजू म्हणाली, मी येणारच नाही, तुम्ही एकटे जा, सगळंच करत बसायचं म्हणजे माझा अभ्यास बुडतोय. विजय तरीही म्हणाला, मंजू प्लीज चल ना, फक्त एका रात्रीचा प्रश्न आहे, तुझ्याशिवाय मी नाही जाणार. मंजू म्हणाली, मी आले ना आपल्या घरी, मी नाही म्हणाले का? तिकडे येणं माझं कर्तव्य होतं, पण इकडे नको ना, उलट तुम्ही दोघे जा, माझा जास्त अभ्यास होईल तुम्ही नसला की. आणि तो म्हणाला, माहेरी जायला नको म्हणणारी पहिलीच बाई बघतोय, पण चल, नाहीतर राहू दे, मी पण नाही जाणार. आणि शेवटी मंजूची आईसुद्धा म्हणत होती, ये ये, अगं किती दिवस झालं बघितलं नाही. आणि मंजू जायला तयार झाली. तिने गेल्या गेल्या आईला नमस्कार केला आणि तिची आई नेहमी तिला एकच आशीर्वाद द्यायची, सीता सावित्री हो आणि सोन्याचं चुडं घाल. आणि मंजूनं आईला तिचे हात दाखवले आणि म्हणाली, बघ सोन्याचं चुडं घालून आली मी. मग आता त्या अडाणी आईला कौतुक वाटण्याऐवजी भीतीच वाटली. आणि सोनं किती महागलं आहे, जपून ठेवत जा, उचलून बिचलून नेतील तुला सोन्याची बाई म्हणून, इतकं घालून फिरतीस होय. तिचं असलं सुरू झालं. आणि नेमकी ती पुण्यातली हावरट छोटी बहिणी आलीच होती मंजूची. आणि ती बाई दिसली रे दिसली की मंजूला अंगावर काटा यायचा, कारण किळस येणारा लालचीपणा ती करायची. आता ईर्ष्या करणं, उलट बोलणं बंद झालं होतं. काम करत होती पण लालचीपणा तो काही सुटत नव्हता. आता मंजू तिच्या सगळ्या भाच्यांना म्हणाली, चला बाळांनो, मी तुम्हाला खेळणी घेऊन देते.
आणि आता त्या छोट्या पोरांपेक्षा हिचाच जास्त उत्साह अगदी ओसंडून वाहत होता. आणि ती किती हावरटासारखं म्हणाली, ए चला चला, आता आत्या घेणार आहेत तुम्हाला खेळणी, ए लवकर चला लवकर चला, ए बाळा ये लवकर चल. आणि तिनं नुसता गोंधळ करून ठेवला. आणि मंजूला खूप म्हणजे खूप किळस आली तिच्या या हावरटपणाची. आता मंजूला कुठून तरी निमंत्रण आलं होतं आणि तिलाही जायचं होतं म्हणून ती गेली. आणि मग तोपर्यंत तिला उशीर झाला आणि दुसऱ्याच कोणीतरी मुलांना खेळणी घेतली. आणि परत आल्यावर ती लगेच मंजूला आठवण करून देत म्हणाली कशी, ताई तुमच्या तिकडे आल्यावर तुम्ही आम्हाला फिरायला नेतच नाही, निदान या जत्रेत तरी चला की आणि आम्हाला फिरवा, आम्हाला चारा की खायला. आणि तुम्ही म्हणाला होता की माझ्या पोरांना खेळणी घेते, मग घ्या की. आणि मंजू म्हणाली, आता घेतले ना एक एक खेळणं, मग आणखीन कशाला गं? मुलांना शिकव तुझ्या अंथरूण पाहून पाय पसरायला. दोन दोन खेळणी काय करायची आहेत? माझ्या पोरानं एक पण खेळणं घेतलं नाही, खेळण्याच्या वाटणीचे पैसे त्यानं जपून ठेवले बघ, अशी बचतीची सवय कर. आणि ती गप्प बसली. आता मंजूनं सुद्धा तिला एक मॅटचं मंगळसूत्र दिलं होतं, तर म्हणाली कशी, त्याचा रंगच गेला, तुम्ही चांगलंच दिलं नाही. मंजू म्हणाली, मग दे परत, तुम्ही आम्हाला घ्यायला हवं, उलट आमच्याकडूनच घ्या. आणि असं बोलताय व्हय वरनं. आणि त्या लहान पोरांपेक्षा तूच किती हावरटासारखी करते गं, त्यांना त्यांचं ठरवू दे खेळणं घ्यायचं की नाही. अगं किती येड्यासारखी करतेस आणि तोंडाला पाणी तरी किती सुटू देतेस. आणि ती म्हणते कशी, तुम्हीच तुमचा शब्द फिरवता, घेतो घेतो म्हणता आणि लगेच नको म्हणता, सगळं तुमच्या मूडवर चाललेलं असतं, म्हणून मी तशी करते. आणि मंजू म्हणाली, अगं मी इथली पाहुणी आहे, तू मला फिरायला न्यायचं असतं का मीच तुला फिरवायला नेऊ? आणि ती म्हणाली, आमच्याकडे पैसे नाहीत. मंजू म्हणाली, म्हणून पैसेवाली माणसं पकडून फिरतीस का मागं मागं? नाहीत पैसे तर शांत बस. तर अशी ही लालची बया. तरीही विजयनं तिला 200 रुपये, थोरल्या बहिणीला 200 रुपये असे हातात ठेवले आणि मंजूला घेऊन गेलीच ती. आणि आईस्क्रीम खायला जायचं म्हणत होती. आणि तिथं गेल्यावर मात्र पाठीमागं बसली, गप्प हातात पैसे पकडून, अजिबात पुढे गेली नाही मोठ्या मनानं आईस्क्रीम चारायला. स्वतःला तेवढ्या टिकल्या घ्यायची, पिना घ्यायची, चाप घ्यायची, पण इतर कोणाला 5 रुपये खर्च करत नव्हती. तिची कसलीच दानत नव्हती देण्याची. म्हणून मंजूसुद्धा तिला तिच्या लायकीनंच ठेवायची. आता शेवटी मंजू वैतागून जत्रेतनं घरात आली आणि पुस्तक काढून वाचतच बसली. आणि बाई नसती आली तर बरं झालं असतं इथं.
असल्या लालची जाती बघितल्या की 2 दिवस खराब जातात मंजूचे. माणसानं किती समाधानात असावं, पण स्वतः कष्ट करायला नको आणि दुसऱ्याच्या टाळूवरचं लोणी खायचं. आणि मग ती म्हणाली, ताई माझ्या आईची पण जत्रा आहे, पण मी तिकडं न जाता इथंच थांबली, सासरची जत्रा आहे म्हणून. आता इकडं पैसे पण घ्यायला येतात ना, म्हणून थांबली असेल. आणि याच गोष्टीचं मात्र शाबासकी देत मंजू म्हणाली, असंच नाव कमवायचं असतं गं, खायला काय तिथं पण आहे आणि इथं पण आहेच की मटण, पण तिकडं काम पडलं नसतं आणि इथं काम आहे तुला, ते पण सगळ्यात मिळून खूप थोडंसं काम असतं. पण जी विचार करते ना आणि माहेर सासरमध्ये आधी सासर निवडते तीच खरी स्त्री. आणि मी मात्र तुला शाबासकी देते. आणि आता ती हसली आणि मंजूला म्हणाली, ताई आता तुम्हाला एवढी नोकरी आहे तरी तुम्ही रात्री 1:30पर्यंत अभ्यास का करत होता हो? मी 3 वेळा उठले तरी तुम्ही जाग्याच होता. मंजू फक्त हसली आणि म्हणाली, तुझी तयारी आहे का कष्ट करण्याची? तर तुला मार्गदर्शन करेल, नाहीतर माझा वेळ मी वाया घालवणार नाही, कारण सध्या मला 1 मिनिटसुद्धा खूप महत्त्वाचा आहे. आणि ती म्हणाली, नाही बाबा, एवढं जागरण मला नाही शक्य. आणि मग मंजू म्हणाली, मग राहू दे, विषय सोडून दे, पण एवढं लक्षात ठेव, मी कष्ट करते आणि कष्टाशिवाय भाकरी मला गोड लागत नाही. तर मंजू अशीच होती, एका हाताने फटका द्यायची आणि दुसऱ्या हाताने लगेच सावरायची. मग येताना दोघीही वहिनींनी मंजूचे पाय पुजले आणि हळदी कुंकू लावून धुतले आणि नमस्कार करताना मंजूनं सुद्धा त्या दोघींना आशीर्वाद दिला, भरपूर कष्ट करा आणि सोन्याचे चुडे घाला. आणि मग मंजू पुन्हा कर्मभूमीत आली. आणि आता एक दिवशी विजय आला किचन पुढे आणि गरमागरम चपाती उचलायला लागला. तसं मंजूने त्याच्या हातावर फटका दिला आणि म्हणाली, नाही, मला मिठी मारल्याशिवाय किचनमध्ये काहीही घ्यायचं नाही, आज कसे विसरलात? आणि मग त्यानं तिला घट्ट मिठी मारली, थोडंसं छातीवर हात ठेवले आणि खट्याळपणे तिला कुस्करली आणि म्हणाला, मंजू हा टोल आहे का गं जो तुला द्यावाच लागतो? ती हसून म्हणाली, तसं समजा, पण तुम्ही सकाळी सकाळी मिठी मारली ना की दिवस आनंदात जातो. जानू, हा माझा आजार आहे असं समजा, रोग लागलाय मला, रोग विजय नावाचा. आणि तो म्हणाला, समज तू पुढे तोंड करून उभा आहे आणि पाठीमागून कोणी दुसऱ्यास मिठी मारली तर तू काय करशील आणि कशी ओळखशील मीच आहे?
मंजू म्हणाली, येतं ओळखता, पण जर कोणी दुसऱ्यानीच मिठी मारली ना तर एक लात घालीन सेंटरवर आणि जाग्यावर जीव घालवून टाकीन. <laughs> विजय हसला आणि म्हणाला, मला तसं करू नको, कारण नुकसान तुझंच आहे बायको. भांडणामध्ये केळीच्या घडावर पाय दिला होता तसा या केळावर पाय देऊ नको. तशी मंजू खूप हसली. आणि मग अचानक सासऱ्यांचा फोन आला आणि ते विजयला म्हणाले, मला मंजूच्या आईवडिलांची आठवण येते, अक्काला चालता येत नाही, ती इकडे येत नाही, पण मी तर तिला भेटायला जाऊ शकतो, मला तिला बघायचं आहे. आणि हे ऐकलं तसं मंजूला थोडं आश्चर्य वाटलं. आणि सासरे असेही म्हणाले, आता जत्रा झाली वाटतं त्यांची, पण त्यांनी मला फोनच केला नाही, मी कसं जाऊ मग? बापरे, आता या सासऱ्यांना मंजूच्या माहेरच्यांची आठवण येत होती, आवर्जून भेटावंसं वाटत होतं आणि ते बोलवत नाहीत म्हणून वाईटही वाटत होतं. आणि काही वर्षांपूर्वी भांडण झालं तेव्हा ह्याच सासू सासऱ्यांनी मंजूच्या ह्याच आईवडिलांना किती नावं ठेवली होती, जावयाला लुबाडतात वगैरे वगैरे. आणि मंजूच्या सासूनं तिच्या आईचा अपमान केला तेव्हापासून आजपर्यंत मंजूच्या आईला मंजूनं सासरी येऊ दिलं नाही. नाही म्हणजे नाही. जे आपला अपमान करतात ना त्यांच्याकडे पुन्हा फिरून जायचं नाही, त्यांना गिल्टी फील करायला लावायचं इतकं की त्यांनी स्वतः होऊन आपली आठवण काढली पाहिजे, त्याशिवाय त्यांच्याकडे फिरकायचं नाही. आणि विजय म्हणाला, बरं मी सांगतो पाहुण्यांना तुम्हाला फोन करून बोलवायला. मंजू आता ऐकत होती आणि सासरे म्हणाले, नाही, मला चांगले 5-6 दिवस राहायचं आहे तिथं, मी कपडे घेऊन जाणार आहे. आणि मंजू लगेच म्हणाले, अण्णा निवांत जा, तुम्हाला हवे तितके राहा, पैसे पाठवू का? मी माझ्या भावाकडे पैसे पाठवते, तो तुम्हाला देईल, आता जवळ असतील तेवढ्याने जा. आता म्हाताऱ्याला प्रवास फुकटच होता, ज्येष्ठ नागरिक होते ना, पण सगळीकडे फिरू वाटत होतं, पण आवर्जून जाऊन हक्कानं राहण्यासारखं ठिकाण म्हणजे मंजूचं माहेर. आणि मंजूला वाटलं, मला आता आणखीन काही नको, मी माझ्या सासरी माझ्या माहेरचं नाव गाजवलं. एवढ्या मोठ्या भांडणात मंजूच्या माहेरचे अजिबात मध्ये मध्ये करत नव्हते, त्यामुळे. आणि त्या मनीषाचे मात्र काहीच नसताना दोन दोन गाड्या भरून माणसं मारायला आली होती माहेरची सासरच्या लोकांना. मंजूने मात्र दोन्ही घरं जिकडच्या तिकडं ठेवली होती आणि माझ्यामुळं त्या दोघांमध्ये वाईटपणा यायला नको असं तिचं मत.
मंजूच्या आईवडिलांनी सुद्धा तुम्ही आमच्या पोरीला असं का म्हणता असं एकाही शब्दानं विचारलं नव्हतं, कारण मंजूनच तशी तंबी दिली होती. माझं मी बघते, तुम्ही मध्ये पडायचं नाही. आणि तिच्या आईवडिलांचा चांगुलपणा सगळ्यांना माहीतच होता. आणि आता किती आठवण येत होती. आणि आता मध्येच सासूबाई म्हणाल्या, तुम्ही 2 दिवस जा, पुन्हा या, इथं शेरडं सांभाळा आणि मग मी 2 दिवस जाते, मला पण वहिनीला बघायचं. आणि अण्णा म्हणाले, आधी मी म्हणालोय ना, तुला नाही आठवण आली तिची, मी आठवण काढली, मी जाणार आणि मनसोक्त राहणार. तशी सासू फणकाऱ्यानं म्हणाली, का 2 दिवस राहिल्यावर पोट भरत नाही होय? आणि अगं बाई, म्हातारा आणि म्हातारीची लहान पोरांसारखी भांडणं लागली मंजूच्या आईवडिलांकडे जाण्यासाठी. किती छान ना. मग मंजू म्हणाली, आई आधी अण्णांना जाऊ द्या, मग नंतर तुम्ही जा. मग चक्क मंजूचा सासरा हक्कानं तिथं गेला आणि 5-6 दिवस जवळजवळ राहून आला. आणि त्या मनीषाच्या घरच्यांचा उद्धार मात्र घिसाडी असा केला होता ग बाई त्यांनी. आणि काय कमवायचं असतं आयुष्यात, नावच तर कमवायचं असतं. मरावे परी कीर्तिरूपी उरावे यालाच तर म्हणतात. मेल्यावर सोबत काही येत नाही, फक्त आठवणी येतात, त्यासुद्धा चांगल्या असाव्या. आणि आता आणखीन खूप धक्कादायक गोष्ट म्हणजे इतके महिने मनीषा मंजू आणि विजयचं स्टेटस बघत नव्हती, ती चक्क विजयचं स्टेटस बघत होती आणि लाईकसुद्धा करत होती. मंजूनं तर तिला ब्लॉकच केली होती त्याचवेळी, तिचं काही दिसत नव्हतं तिकडं आणि तिचंही इकडं दिसत नव्हतं. आणि हा काय प्रकार म्हणावा हे मंजूला कळेना. ती मूर्ख आगाऊबाई बदलायला लागली की काय? अहो इतक्या वर्षात कधी कशाला लाईक करत नव्हती ती. मुळात मंजू विजयलाच लाईक करत नव्हती, कुठल्या मुलाचं कौतुक करत नव्हती. मग आता स्वार्थापुरतं हळूहळू गोड बोलायला लागली की काय हे मंजूला कळेना. कदाचित सासूनं मंजू काय म्हणाली ते सांगितलं असेल तिला. म्हणजे काय सांगितलं असेल नव्हे, सांगितलंच होतं. तिला असं वाटत असेल की मंजूला नको बोलायला, आपण भाऊजींना बोलूया, म्हणजे ते त्यांच्या मेहुण्याला म्हणजेच मंजूच्या भावाला सांगतील लायसन द्यायला, कारण शेवटी प्रश्न त्यांच्या भावाच्या मुलाचा आहे असं तिला वाटलं. आणि आता हे खरं होतं. ती अजयला म्हणाली, तुम्ही बोला ना भाऊजींना. अजय म्हणाला होता, अगं नीच बाई, त्यांना तू कुत्र्यासारखं दारात उभा राहा असं म्हणालीस, अरे तुरे बोलून शिव्या दिल्या आणि आता मला सांगतेस होय? आपली माणसं आपली ताकद असतात हे तुला कधी कळणार आणि कळणारच नाही. अगं ते दाजी मला बोलले तर त्या मंजूला किती राग आला, पदर खोचून भांडायला निघाली ती. विजयनं सुद्धा दाजींना चांगलंच खडसावलं माझ्यासमोर, तेव्हा कुठं दाजींनी माझी माफी मागितली. विजय म्हणाला, माझ्या भाऊंना नीट बोलायचं, नाहीतर मी फटके द्यायला सुद्धा मागं पुढं बघणार नाही.
कळलं का? आणि हो बरं का, चक्क विजयराव असे म्हणाले होते स्वतःच्या दाजीला, मेहुण्याला, कारण मला मेहुणा आडवा बांधायचा नाही, एका आईच्या उदरातून आलेला भाऊ मला महत्त्वाचा, असा विजय म्हणाला. आणि अजय मनीषाला म्हणाला, मी फक्त तुझ्याजवळ राहतोय, तुझ्यासोबत संसार करतोय, पण आम्ही गावी गेलो की एकत्रच असतो, एवढं लक्षात ठेव. आता तुला काय करायचं ते कर, मी नाही मध्ये मध्ये करणार. आणि तरीही ती गर्विष्ठ बाई म्हणाली, मी भाऊजींना बोलते, शेवटी आपण त्यांच्यासाठी भरपूर काय काय केलंय. ती मंजू माझ्यापेक्षा लहान आहे, तिच्यापुढे मी वाकणार नाही. आणि आता अजय हसला आणि म्हणाला, मूर्ख कुठली, अगं ते नवरा बायको दोन नाहीत, दोन शरीर एक आत्मा आहेत. तू तिचा अपमान केलास आणि राग विजयच्या डोळ्यात दिसत होता मला. तू तिला शिव्या देत होतीस पण रागानं मुठी विजयच्या आवळत होत्या. तू तिला काम पडावं म्हणून त्रास देतेस पण त्रास खरा विजयला होतो. तू त्या रात्री आणखीन काही वेडवाकडं बोलली असती ना मंजूला, तर तू विजयचे सुद्धा फटके खाल्ले असते. तो तितका डेंजर आहेच. आणि म्हणूनच तर मी तुला गप्प बसत म्हणत होतो बया, माझा भाऊ कसा आहे मला चांगलं माहीत आहे. आणि तू विजयला पाठीमागं अरे तुरे करतेस. मंजू समोर पहिल्यांदाच केलं. त्याला म्हणालीस मी सुद्धा पट्टीन आहे आणि त्याच्यासोबत भांडत होतीस. आणि दुसऱ्या दिवशी तुला विजय काहीच बोलला नाही. बोललं कोण? आणि पालती घालून तुडवीन कोण म्हणालं? तर मंजू. ती मंजू जिने 16 वर्षात तुझा कायम मान ठेवला, तुला तोंड उचलून बोलली नाही, ती चक्क तुला पालती घालीन म्हणाली. याचा अर्थ तू रात्री विजयचा केलेला अपमान तिला खपलेला नाही. आणि मूर्खबाई, तू तिच्या डोक्यातून उतरलीस, लक्षात ठेव. तुला आता असं वाटतं का मंजूला डावलून विजय तुझं ऐकेल? तो आधी तुला मंजूच्या पायावर नाक घासायला लावेल आणि मग पुढचं बोलूया असं म्हणेल. आली मोठी स्वार्थापुरती हातात धरणारी. आता ती बाई गप्प बसली. तिला माहीत होतं विजय कसा आहे. अजय सोबत मनीषा भांडायची तरी तो म्हणायचा इथून चालतं व्हायचं, मग बायकोला बोललं तर तो काय करेल. पण तरीही तिच्या भावांना ती गर्वानं म्हणाली, तुम्ही करा रे चौकशी लायसन्सची, आपण पाहिजे तेवढा पैसा देऊ. आणि अजय मला कुठून पैसा द्यायचा, माझ्याकडे इतके पैसे नाहीत, तुझे दागिने मोडून दे. कारण पैसे देऊन सुद्धा लोक फसवतात आणि लायसन देतच नाहीत, पैसे घेऊन पळून जातात. आपली ठोस मंत्रालयातली ओळख म्हणजे मंजूचा भाऊ. आणि आता ती गप्प बसली. आता हे सगळं सासूकडून मंजू विजयला ऐकायला मिळायचं. अजय सगळं सांगायचं सासूला आणि सासू इकडं सांगायची. आणि मंजू विजयला म्हणाली, तुम्ही ऐकाल का तुमच्या वहिनीचं आणि माझ्या विरोधात जाल, माझ्या भावाला सांगाल लायसन द्यायला?
तुमच्या भावाच्या मुलासाठी आणि तुमच्या वहिनीसाठी? आणि सर्किट सापासारखे डूख धरणारे दीर्घद्वेषी रावडी आणि दबंग विजयराव म्हणाले, बियर बारचं नाही पण मिळत असेल तर एखादं पिस्तूल घेतो लायसन काढून आणि तुला धंदेवाली आणि रांड म्हणणाऱ्या त्या बाईच्या डोक्यात पहिली गोळी झाडतो. आणि 7 नद्यांचं पाणी आणून तिने माझे पाय धुतले ना तरी त्या बाईला मी माफ करणार नाही. तर असे हे विजयराव. तर आता सर्वांना नमस्कार. आपल्या या स्टोरीचा शेवटचा भाग मी उद्या लिहिणार आहे आणि एपिसोड रोमॅन्टिक असेल. आणि यानंतर जर काही घडलं आयुष्यात तुम्हाला सांगण्यासारखं तर पुन्हा प्रणय पिपासू बायको भाग 2 घेऊन येईन. आतापर्यंतचा प्रवास खरा खरा तुमच्यासमोर मांडला. आणि आता मंजूच्या ध्येयप्राप्तीसाठी तिला शुभेच्छा द्या. आणि मनीषाची इतकीच जिरलेली आहे तितकंच सांगितलंय. त्या बाईची काही जास्त इतक्या लवकर जिरत नसते ना, मग बघू की तिचा प्रवास. आणि मी खोटं काहीच लिहिलं नाही. आणि नक्कीच विजय सत्याचाच होतो आणि मंजू जिंकणारच आहे, कारण मंजूचा विजय तिच्यासोबतच आहे. Thank you so much.